नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात 24 Taas Mahanagar. दिनांक 19 जून 2024 वार बुधवार रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा 58वा वर्धापन दिन संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा करण्यात आला. मीरा भाईंदर शहरातील शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंकर विरकर आणि आकांक्षा विरकर यांच्या संकल्पनेतून वर्धापन दिनाचा एक आगळा वेगळा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 10मध्ये पार पडला. यावेळी परिसरातील तसेच मीरा भाईंदरमधील इयत्ता 10वी व 12वीमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या आणि जास्तीत जास्त गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. श्री सेवा भजन संस्थान निर्मित संगीत संध्या हा सांकेतिक कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गायक कलाकारांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी पक्षाचे शहरातील सर्व वरिष्ठ नेते मंडळी, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, माजी गटनेत्या आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सद्यस्थितीत मीरा भाईंदरमधील काही शिवसैनिक शिंदे गटात दाखल झाल्यामुळे शहरातील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता दिसत होती. मात्र शंकर विरकर यांनी सर्व शिवसैनिकांना कोणत्याही प्रकारे खचून न जाण्याचे आवाहन केले. निष्ठावंत शिवसैनिकांनी लोकसभा निवडणुकीत जे कार्य केले त्याहून दुप्पट कार्य येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण सर्व मिळून करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाहूया याच कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.